News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
आज मुंबई येथे देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून अकोला जिल्ह्यातील पातूर येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांकडून कोल्हापूरमध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीसाठी गावखेड्यातील लाडक्या बहिणींनी तसंच कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई येथे शपथ घेतली असून त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीनं भारतीय जनता पक्ष चंद्रपूर विधानसभा क्षेत्र गांधी चौक येथे महानगरपालिकेच्या पटांगणावर शपथविधी कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण जनतेला दाखवण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर शपथविधीनंतर ढोल ताशांच्या गजरात भाजपा पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवत देवेंद्र फडणवीस यांचे कटआउट्स हातात घेत फटाके फोडत जल्लोष साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पक्ष कार्यालयाबाहेर जल्लोष साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर खामगावात कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला असून आकाश फुंडकर यांच्या विजयाचे कटआउट्स बॅनर लावण्यात आले होते. महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमरावती रेल्वे स्थानकावरून दादरसाठी विशेष रेल्वे रवाना झाल्यात. हे सरकार जनमतामुळे नाही तर ईव्हीएमच्या चोरीमुळे झालं आहे, अशी खोचक टीका सुषमा अंधारे यांनी केली. उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेंनी शपथ घेतल्यानंतर बुलढाण्यात शिवसेनेकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा मुंबईत पार पडला असून यामध्ये पुन्हा एकदा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामुळे अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सुलभा खोडके यांच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याने चोपड्यात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीसांनी मुंबई येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. तर यवतमाळ येथील भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा केलाय. तीनही नेत्यांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा देतो, असं वक्तव्य संजय बनसोडे यांनी केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नागपुरातील लक्ष्मीनगर चौकात देखील भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला.
राज्याला विकासाच्या माध्यमातून पुढे नेण्याचं काम हे सरकार करणार, असं वक्तव्य आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका भोगाव या भागातील किरण बाळू केदारे यांच्या निवासस्थानी येऊन त्यांनी ॲक्रॉलिक कलरचा वापर करून जळत्या मेणबत्तीवर साडेतीन तासात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र साकारत त्यांना अभिवादन केलंय. चोपड्यात जिल्हास्तरीय विद्यार्थी संशोधन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून यात जिल्हाभरातील चाळीस महाविद्यालयातील आठशे विद्यार्थ्यांचा सहभाग होता. वाशी एपीएमसी मार्केटमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली असून सध्या कांद्याचे दर हे चाळीस ते साठ रुपये प्रति किलोच्या दरम्यान स्थिरावले आहेत, जे काही दिवसांपूर्वी गगनाला भिडले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाला शुभेच्छा देत पंढरपुरात फलकबाजी करण्यात आली आहे. तर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांना शुभेच्छा देत कॉरिडॉरला विरोध कायम राहणार असा फलक त्यांनी लिहून शुभेच्छा दिल्यात. मुंबादेवी देवीला प्रार्थना करतो, देवेंद्र फडणवीस यांना खूप खूप आशीर्वाद मिळो अशी भावना संदीप भट्ट यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार, यासाठी नागपूर येथे कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. तर नांदेडमध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणत जिल्हा काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.